नांदगाव महात्मा फुले चौक येथे नांदगाव नगर परिषदेने सुंदर असे संकुल बांधले आहे. परंतु शहरातील काही समाजकंटकांनी येथे एकत्रितपणे येऊन हुक्का ओढणे, मद्यप्राशन करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे असे अनेक प्रकार राजरोसपणे करत असतात. देशाची संपत्ती सुरक्षित ठेवण्यासाठी यांनी पुढाकार घेतला पाहिजे. तसे न होता नुकसान कसे करायचे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून घाणेरडेपणा करत आहे. शहरातील गाळेधारकांनी नांदगाव नगर परिषद प्रशासक मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे तक्रार केली. याची तत्कालीन दखल घेत कर प्रशासक आरोग्य अधिकारी राहुल कुटे यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब शिंदे, बांधकाम विभाग अरुण निकम, दीपक वाघमारे, सुनील पवार, उमेश चंडाले, निलेश देवकर, नावीद शेख, राम गुडेकर या पथकाने अचानक धाडसत्र सुरू केल्याने हुक्का ओढण्यासाठी आलेले काही व्यापारी, मद्यप्राशन करणारे जीव मुठीत धरून त्यांनी पळ काढला आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मुख्याधिकारी नगर परिषद नांदगाव विवेक धांडे यांनी अधिक माहिती दिली.
काल नांदगाव नगर परिषदेच्या मालकीचा व्यापारी संकुल येथे नांदगाव नगरपालिकेच्या पथकाने अचानक भेट देऊन संध्याकाळच्या वेळेस धडक कारवाई केलेली आहे. आम्हाला अशी माहिती होती की व्यापारी संकुलामध्ये संध्याकाळच्या वेळेस काही समाजकंटक त्या ठिकाणी चुकीचे काम तिथं करत असतात. तर त्या ठि त्यासाठी ते पथक तिथं पाठवण्यात आलं होतं. त्या तिथं असे काही लोक आढळून आले, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. मात्र ह्यावेळेस फक्त समज देऊन त्यांना सोडून देण्यात आलं. यापुढे जर अशा पद्धतीची कारवाई कोणीही अशा पद्धतीचं कुठलंही काम तिथं जर होत असेल तर संबंधितांविरोधात Defacement of Public Property Act nineteen ninety five यांच्या कलम तीन अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील व याच्यावर अधिक अधिक स्ट्रिक्ट कारवाई याच्यापुढे करण्यात येईल, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.